नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा एक फॉर्म्युला बघणार आहोत, जर तुम्ही या फॉर्म्युल्याचा वापर केला तर तुम्ही आयुष्यात कधीही कर्जाच्या जाळ्यात अडकणार नाहीत. पण त्या अगोदर आपण थोडंसं समजून घेऊया की कर्ज काय आहे आणि काय काय त्याचे दुष्परिणाम आहेत. तर जर आपण 40-50 वर्ष अगोदर मागच्या काळात गेलो तर तेव्हा लोकांना पैशाची गरज पडायची, तर ते काय करत होते? तर तेव्हा बँका आणि लोन एवढं इझिली अवेलेबल नव्हतं. तर मग ते पैसे कुठून घ्यायचे? तर ते पैसे घ्यायचे सावकाराकडून किंवा एखादा मोठा बागायतदार शेतकरी ज्याच्याकडे 100-150 एकर शेती आहे तर त्यांच्याकडं थोडेफार पैसे असायचे. मग त्यांना पैशाची गरज कशासाठी पडत होती? तर मग मुलीच्या लग्नासाठी गरज पडत असेल, त्यांनी शेती घेतली त्यासाठी पैसे कमी पडत असेल, किंवा एखादा घरातला कमवता व्यक्ती घरात आजारी आहे म्हणून पैसे कमवणार कोण नाही, तर त्यासाठी त्यांना पैशाची गरज पडत असेल. तर त्यावेळेस ते त्या सावकाराकडे पैसे घ्यायला जायचे आणि मग त्याला सांगायचे की पैसे आम्हाला 5,000 रुपयाची गरज आहे आणि या 5,000च्या बदल्यात आम्ही तुम्हाला पैसे हप्त्याने तर काही वापस देऊ शकत नाही, कारण कमाईचं एवढं काही साधन नव्हतं. तर मग ते सांगायचे, जो माझा मुलगा आहे आता शाळेत जातो आहे, तर हा मुलगा मोठा झाल्यानंतर तुमच्या घरी तुमच्या शेतामध्ये 5 वर्षे 10 वर्षे जी बी त्यांची बोली व्हायची तर एक सालदार म्हणून काम करेल आणि त्या 5 वर्षाची त्या 10 वर्षाची जो बी ठरलेला टाईम आहे तर त्याचा एकही रुपया त्या मुलाला मिळायचा नाही. म्हणजे जो मुलगा अजून छोटा आहे तर त्याच्या आयुष्यातला 5 वर्षे 10 वर्षे वेळ ते त्या 5,000 रुपयामध्ये विकून टाकायचे. तर अशा गोष्टी मागच्या 40-50 वर्षा अगोदर घडत होत्या. आता तुम्ही म्हणाल ते जुने लोक होते, अडाणी होते, शिकलेले नव्हते म्हणून ते अशा गोष्टी करत असेल. आता आम्ही एज्युकेटेड लोक आहोत, शिकलेलो आहोत, आम्ही असं थोडीच करणार आहे. पण जर खरं आपण बघितलं तर अजूनही काही बदललेलं नाही आहे. आजही भरपूर लोक ज्यांना मोबाईल घ्यायचा आहे, गाडी घ्यायची, फ्रीज घ्यायची, तर अशा गोष्टींसाठी EMI करतात, म्हणजे फायनान्सवर त्या वस्तू घेतात आणि फायनान्सवर वस्तू घेतल्यानंतर त्या फायनान्स कंपनीला सांगतात की आम्ही या वस्तूचे पैसे तुम्हाला व्याजासहित परत करू. आणि मग ते पैसे परत करण्यासाठी आपण काम करतो, नोकरी करतो. आणि जर समजा आपण चुकून आजारी पडलो तरीसुद्धा आपण सुट्टी मारत नाही, आपण मेडिकलमधून 20-25 रुपयाच्या गोळ्या घेतो आणि तरीसुद्धा कामाला जातो, कारण आपल्याला EMIचे पैसे द्यायचे आहेत. नंतर मग आपल्याला जर बॉस त्रास देत असेल, ओव्हरटाईम करायला सांगत असेल तरीसुद्धा आपण करतो, कारण आपल्या डोक्यावर ओझं असते, आपल्याला EMI भरायचा असतो. मग आपण कुठे पाहुण्या रावळ्यांच्या घरी जाऊ शकत नाही, कारण आपल्याला हप्ते भरायचे आहेत. कुठं आपण बाहेर 4-8 दिवस फिरायला जाऊ शकत नाही मनमोकळं, कारण आपल्याला हप्ते भरायचे आहेत. तर कर्ज हा खूप वाईट प्रकार आहे. एकदा का आपल्याला सवय लागली तर ही सवय पुढे आयुष्यभर चालूच राहते. आता आपण मोबाईल घेण्यासाठी कर्ज घेतो, नंतर काही लोक लग्नासाठी कर्ज घेतात, नंतर कोणी होम लोन घेते, घर घेण्यासाठी कर्ज घेतात, नंतर मग मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज घेतात आणि हे आपल्या आयुष्यभर चालूच राहतो. आणि आपण कळत न कळत आपल्या आयुष्यातली अर्धी कमाई या लोनवाल्या कंपन्यांना, फायनान्सवाल्या कंपन्यांना देत राहतो. चला तर आता आपण कर्जापासून दूर राहण्याचा माझा फॉर्म्युला बघूया. तर फॉर्म्युला काय आहे? स्वतःची बँक, स्वतःचा EMI. तर तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे? तर हा प्रकार एक दिवस सकाळी झोपेतून उठल्यानंतर माझ्या मनामध्ये आला होता. नंतर मी त्याचा माझ्या आयुष्यामध्ये उपयोग केला, नंतर मी तुम्हाला सांगतोय.
तर त्या दिवशी सकाळी उठल्यानंतर माझ्या लक्षात आलं होतं की आम्ही रो हाऊस घेतला होता 2 वर्ष अगोदर. तर रो हाऊसची पेमेंट झाली होती, 50,000 रुपये द्यायचे बाकी होते. तर मग माझ्याजवळ तेवढी सेविंग होती की मी पैसे देऊ शकत होतो. पण मला वाटलं एक वर्षानंतर जर मी यातून 50,000 रुपये त्या बिल्डरला दिले तर जी माझी सेविंग आहे, इन्व्हेस्टमेंट आहे, त्यातून 50,000 रुपये कमी होऊन जातील. तर मग मला वाटलं जर मी प्रत्येक महिन्याला 5-5 हजार रुपये मागे टाकले तर एक वर्षामध्ये माझ्याजवळ तर 50,000 रुपये होऊन जातील. मग मी ते 50,000 रुपये त्या बिल्डरला देऊन टाकेल आणि माझी जी सेविंग आहे, जी इन्व्हेस्टमेंट आहे ती तशीच राहील. आणि मग मी तेच केलं. एक IND मनी नावाचं ॲप्लिकेशन आहे, मी त्याच्यावरती प्रत्येक महिन्याला 5-5 हजार रुपयाची FD करत गेलो. मध्ये 2 महिने नाही झालं खर्चामुळं तरी आपल्याला काही फरक पडत नाही, कारण आपला फॉर्म्युला काय, स्वतःची बँक आणि स्वतःचा EMI. हे काही आपण कर्ज काढलेलं नाही म्हणून आपण हप्ते मिस करू शकतो. तर एक वर्षानंतर माझ्याजवळ 50,000 रुपये जमा झाले आणि मग मी ते 50,000 रुपये त्या बिल्डरला देऊन टाकले. तर त्यामुळं माझी जी सेविंग आहे ती तशीच राहिली. आता सध्या पण मला मोबाईल घ्यायचा आहे, म्हटलं थोडंसं चांगला 30-40 हजार रुपयाचा मोबाईल घेऊया. तर मी आता 4 महिन्यापासून प्रत्येक महिन्याला 5-5 हजार रुपये मागे टाकतोय. अजून 3-4 महिन्यानंतर पैसे कंप्लीट होतील, नंतर मग मी माझा मोबाईल घेऊन टाकेल. तर ही जी माझी कल्पना आहे स्वतःचा बँक आणि स्वतःची EMI, तर यामुळं भरपूर काही फायदे होतात. तर पहिला फायदा हा आहे की आपण नेहमी कर्जापासून दूर राहतो. दुसरा फायदा हा आहे की आपण लोन घेतल्यानंतर जो इंटरेस्ट भरतो, जो व्याज देतो, तर ते व्याजसुद्धा आपलं वाचतं. आता तुम्हाला वाटेल की व्याज आपण असं किती देणार आहे, 5,000, 10,000, 5-10 हजार रुपयांनी एवढा काय फरक पडणार आहे. पण जर असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघू शकता, ज्यामध्ये मी सांगितलेलं आहे की 10,000 रुपयेसुद्धा 1 करोड रुपये बनू शकतात. आपण असं 5-10 हजार रुपयाला एवढं महत्त्व यामुळे देत नाही, कारण आपल्याला कंपाऊंडिंग माहिती नसतं. तिसरा फायदा हा आहे की आपल्याजवळ जे पैसे आहेत, सेविंग आहेत, इन्व्हेस्टमेंट आहेत, ती तशीची तशीच राहते. आपण वरती पैसे साचून त्या पैशाची वस्तू घेतो. चौथा फायदा हा आहे की आपल्याला कॅशमध्ये वस्तू घेण्याची सवय लागते आणि आपल्यामध्ये पेशन्स डेव्हलप होतो. तर असे बरेच फायदे या फॉर्म्युल्याचे आहेत. तर यानंतर तुम्हाला कुठली वस्तू घ्यायची असेल तर तुम्ही या फॉर्म्युल्याचा वापर नक्की करू शकता, स्वतःची बँक आणि स्वतःचा EMI. तर बँकेचीच गरज नाही. तुम्हाला वाटत असेल तुम्ही 5-5 हजार मागे टाकायचे, जे बी पैसे मागे टाकायचे तुम्ही ते कपाटात ठेवू शकता, सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवू शकता किंवा RD चालू करू शकता आणि नंतर ती वस्तू घेऊ शकता. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला खूप आनंद होईल, कारण वस्तू घेतल्यानंतर तुम्ही त्या वस्तूचा आनंद घेऊ शकता, उपभोग घेऊ शकता. काय होतं की आपण वस्तू घेऊन टाकतो आणि नंतर हप्ते भरण्याच्या टेन्शनमध्ये जी वस्तू आपण घेतलेली आहे तिचा आनंद घेणं आपण विसरून जातो. पण तुम्ही कॅशमध्ये वस्तू घेतलेली असेल तर तुम्ही त्या वस्तूचा आनंद नक्कीच घेऊ शकता. तर आता या फॉर्म्युल्याचा वापर आपण छोट्या मोठ्या गोष्टी घेण्यासाठी नक्कीच करू शकतो. पण जर आपल्याला घर घ्यायचं असेल, कार घ्यायची असेल तर त्यासाठी खूप जास्त पैसे लागतात. तर त्यासाठी कुठल्या फॉर्म्युल्याचा वापर करायला पाहिजे, कशी प्लॅनिंग करायला पाहिजे, जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये घर किंवा कार तुम्ही कमेंट करू शकता, मी त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवेल. तर आजच्या व्हिडिओचा मोटिव्ह हाच होता की आपण कॅशमध्ये वस्तू घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपण कर्जाच्या जाळ्यामध्ये अडकणार नाहीत.
कर्जाच्या जाळ्यामध्ये न अडकणं हे फायनान्शियल स्टेबल बनण्याचं, फायनान्शियली फ्री होण्याची पहिली पायरी आहे. तर आशा आहे इथून पुढे तुम्ही या फॉर्म्युल्याचा वापर करसाल. जी तुम्हाला वस्तू घ्यायची 20,000ची, 40,000ची, 50,000ची, त्यासाठी पहिले पैसे मागे टाकसाल, नंतर ती वस्तू घेसाल. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.